नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे ऑडिओ बुक आहे. आपणास हे ऑडिओ बुक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाग 7. हे सर्वश्रुत आहे. माझे वडील कबीरपंथी असल्यामुळं मांस, मच्छी, दारू बंद होती हे सांगायला नकोच. ते पक्के शाकाहारी होते नि दारूला ते हातसुद्धा लावत नसत. पण जेव्हा जेव्हा म्हणून आमच्या खेड्यात आमच्या समाजाचं जातीभोजन असेल तेव्हा तेव्हा इतरांना मिष्टान्न मांसभोजन मिळावं म्हणून माझे शाकाहारी वडील पुढाकार घेत असत. आमच्या घरी वंशपरंपरेनं चालत आलेली हेडे, पोतल्या, पराती वगैरे मोठमोठाली भांडी असत. त्यांचा उपयोग सार्वजनिक ग्रामभोजनासाठी व्हायचा असं जणू ठरलेलंच होतं. माझे वडील स्वतः गावाबाहेरच्या झाडाखाली जाऊन मोठमोठाले दगड डोक्यावर वाहून गोळा करत आणि गावातल्या भोजन व्यवस्थापकांसाठी मोठमोठाल्या चुली स्वतः मांडून देत. बकऱ्याचं मांस, कोंबड्या आणि मासे यांचं चपचपीत जेवण तयार केलं जात असे. ते जेवण तयार करण्यात सुद्धा आमच्या वडिलांना कधीच दोष वाटत नसे. फक्त काही खाल्लं प्यायलं नाही म्हणजे झालं असे त्यांचे उदार तत्वज्ञान होते. एवढंच नव्हे तर दारूच्या बाटल्यासुद्धा ते स्वतः आणून प्रत्येकाला छटाक छटाक वाढत असत. पण त्यांनी जन्मभर दारूच्या थेंबालाही स्पर्श केला नाही. हीच माझ्या वडिलांची परंपरा मी सुद्धा पुढं चालवलेली आहे. मी व्हॉइसरॉय साहेबांच्या कार्यकारी मंडळात असताना उत्तम जेवणं आणि उत्तम विस्की, शॅम्पेन वगैरे माझ्या मित्रमंडळींना दिलेली आहे. माझ्या वडिलांप्रमाणेच मी सुद्धा दारूच्या एका थेंबालाही कधीही स्पर्श केला नाही. हेही सर्वश्रुत आहे.